ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आढावा. कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीतील घटक पक्षांनी पुढील 15 दिवसात तालुका स्तरावरील कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांच्या बैठका घ्याव्यात. आरक्षणाचा मुद्दा, प्रभाग रचना, राजकीय पात्रता असे विषय सर्व पक्षांनी अभ्यासून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांनी संघटित काम करावं, असं आवाहन विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी केलं आहे.
अजिंक्यतारा येथे पार पडलेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीत त्यांनी मार्गदर्शन केलं. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आढावा घेण्यासाठी इंडिया आघाडीतील घटक पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक खासदार शाहू छत्रपती महाराज यांच्या अध्यक्षतेखाली विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आणि काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार ऋतुराज पाटील, माजी आमदार राजूबाबा आवळे, राहुल PN Patil, VB Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत अजिंक्यतारा कार्यालयात पार पडली.